भरपूर फरक.
याच्यामध्ये ग्रीनरी अतिशय चांगली आणि फुगवण अतिशय उत्कृष्ट आहे.
हो, हे बघू शकतो ना आपण ग्रीनरी.
हो
पूर्ण प्लॉट जर पाहिला तर पूर्ण हिरवागार आहे.
हो हो,
हा, म्हणजे याच्यावर तांबेरा वगैरे असं काहीच नाही आहे.
काहीच नाही.
बिलकुल काहीच नाही आलेलं याच्यावर.
बरोबर आहे.
हो,
काय कारण आहे याच्या मागचं?
याच्या पाठीमागचं जे काय RMPची आणि शिलाजीतची ट्रीटमेंट आहे आणि वैदिकचं जे काय आपलं मुळव्यांच्या संदर्भामध्ये जी त्याची ताकद आहे, हो, सॉईल चार्जेस, त्यामुळे याच्यावर कुठलेही रोग आलेच नाहीत.
हो, सॉईल चार्जर. हो
ते उन्हाच्या वेळेला एकदम सुकल्यासारखे वाटतात आणि आमचा ऊस कधीही सुकल्यासारखा वाटत नाही.
हो, कधी जरी आलो तरी
हिरवागार राहतो. कधी जरी आलो तरी, दुपारी पण आलो तरी पण
हो, कधी पण.
हिरवागार राहतो.
हिरवागार राहतो.
बरं, किती ॲव्हरेज निघेल आपलं?
साधारणतः याचं 80 टनापर्यंत निघायला पाहिजे, कारण आम्ही 10 महिने तोडून याला पाठवतोय रसवंतीला.
बरं,
आणि कारखान्याचं म्हटलं तर तो 100-125च्या पुढे जाईल.
125च्या पुढं जाईल.
हो हो हो.
काय बोलताय?
आमचे ऊसाची एवढी उंची कधी तर वाढलीच नाही, पण इतर वेळेला अगदी तो पिवळा असायचा.
बरं, बरोबर आहे.
म्हणजे पिवळेपणा कधी हटला नाही. आम्ही कुठलेही डोसेस बदलले, काही केलं तर कधी हटलेलं नाही ती.
हो, बरं,
आणि जरी असेल ग्रीनरी जरी आली, अगदी थोड्या वेळाची असायची, ते पुन्हा पूर्ववत व्हायचं.
हो, बरोबर आहे. पिवळा पडायचाच ऊस.
हो.
नमस्कार, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. सखाराम गणपत ठिकेकर, राहणार ठिकेकरवाडी, ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
बरं, आता आपण तुमच्या ऊसाच्या प्लॉटमध्ये तर किती महिन्याचा ऊस आहे हा?
हा 4 महिन्याचा ऊस आहे.
4 महिन्याचा ऊस आहे. बरं, आता याला तुम्ही पूर्ण SCTवैदिक वापरलेलं आहे.
हो,
बरोबर आहे. काय काय वापरलं त्याच्यामध्ये?
त्याच्यात कृषी अमृत वापरलेलं आहे, सॉईल चार्जर आणि
हो हो, SSM आणि RNPH किती गेले?
SSM आणि RMPH वापरलेलं आहे.
किती बेसोल्ड झाले आतापर्यंत याला?
आता याला 2 बेसल डोस झालेले आहे.
2 बेसोल्ड झाले. आता ऊसाची आपण संख्या बघतोय मागं आणि त्याची साईज बघतोय. किती साईज आहे, किती किलोचं भरेल एक ऊस?
हा साधारणतः 2 किलोपर्यंत ऊस भरेल एक ऊस.
एक ऊस. आणि किती महिन्याचं म्हणले?
4 महिन्याचा आहे.
4 महिन्याचा ऊस आहे.
4 महिन्याचा ऊस आहे.
किती महिने बाकी जाईल आणखीन?
साधारणतः 10 महिन्यामध्ये हा जाईल रसवंतीला.
रसवंतीसाठी बनवलाय. आता हा ऊस जर पाहिला सर आपण तर सध्या याची क्वालिटी, लस्टर जर पाहिलं त्याच्यावर किंवा साईज जर पाहिली, आता याची कांड्याची बघा कांड त्याचं, हा, आणि लस्टर बघा त्याच्यावर, हे जर पाहिलं तर कोणी म्हणेल का हा 4 महिन्याचा ऊस आहे?
रसवंतीसाठी बनवलेला. हो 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 हो. नाही, जास्त महिन्याचा असं म्हणतात लोक.
हा किती महिन्याचा ऊस असं वाटतोय हा?
हो, हा साधारणतः 6-7 महिन्याच्या पुढचा ऊस वाटतो.
7 महिन्याच्या पुढचा वाटतोय, पण हा 4 महिन्याचा आहे.
हो, 4 महिने.
बरोबर आहे सर?
हो.
आपलं काय नाव?
नारायण मारुती टिकेकर.
बरं, आता हा ऊस आपला 4 महिन्याचा आहे, रसवंतीसाठी तुम्ही तयार केलाय, तर कोणी म्हणेल का हा 4 महिन्याचा म्हणून?
हां. हो.
हा कसं काय, काय फरक आहे?
नाही, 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 शक्यच नाही.
आता तुमच्या आजूबाजूला भरपूर ऊस आहे सर आणि
हो,
हो, हो.
आपला ऊस आहे, याच्यामध्ये भरपूर फरक आहे.
भरपूर फरक.
याच्यामध्ये ग्रीनरी अतिशय चांगली आणि फुगवण अतिशय उत्कृष्ट आहे.
हो, हे बघू शकतो ना आपण, ग्रीनरी पूर्ण प्लॉट जर पाहिला तर पूर्ण हिरवागार आहे.
हो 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 हो,
हा म्हणजे याच्यावर तांबेरा वगैरे असं काहीच नाही आहे.
काहीच नाही.
बिलकुल काहीच नाही आलेलं आहे याच्यावर.
बरोबर आहे.
हो,
काय कारण आहे याच्या मागचं?
याच्या पाठीमागचं जे काय RNPची आणि शिलाजीतची ट्रीटमेंट आहे आणि वैदिकचं जे काय आपलं मुळव्यांच्या संदर्भामध्ये जी त्याची ताकद आहे, हो, सॉईल चार्जेस, त्यामुळे याच्यावर कुठलेही रोग आलेच नाहीत.
हो, सॉईल चार्जर. हो, बरं. SSM किती टाकलेली याला?
SSM याला 3-3 किलोचे 2 वेळा झालेले आहेत. SSM
म्हणजे त्या
RMPS 2 वेळा झालेले आणि SSM 2 वेळाच झालेले, 2 वेळेस.
हा RNPS 2 वेळा झालं, 2 वेळेस झाले. तर SSM दिल्याच्या नंतर काय फरक वाटतो तुम्हाला?
SSM दिल्यानंतर आमची मुळांची संख्या अतिशय उत्कृष्ट आहे, कारण आम्ही पॉवर टिलर ज्या वेळेला घातला याच्यामध्ये सगळं सरींमध्ये सफेद मुळं होते.
हो हो, बरं. आता तुम्ही इथं लक्ष देता सर, बरोबर आहे.
हो, हो.
तुम्ही SSM basal dose टाकताना तुम्ही होते का?
हो, हो, हो.
SSM टाकल्याच्या नंतर काय फरक झाला?
सगळे झाडं हिरवीगार झाली आणि याची जाडी पण वाढली.
बरं, जाडी वाढली.
हो.
किती बेसल डोस झाली?
दोनच झाले.
2 बेसल झाले ना?
हो, हो.
बरं, आता एकंदरीत किती सॉईल चार्जर गेले याला?
मला 40 लिटर.
40 लिटर गेलेले
40 लिटर गेले 4 महिन्यामध्ये.
हो. 4 महिने.
4 महिने.
म्हणजे महिन्यामध्ये तुम्ही तुमचं 10 लिटर जातंय,
हो, 10 लिटर जाते.
10 लिटर जात.
बरोबर आहे.
हो.
तर त्याचीच किमी आहे.
हो.
आता ह्या भागामध्ये इतर जे ऊसाचे प्लॉट आहेत त्यांचे काय हाल आहेत किंवा कसे आहेत ते?
ते उन्हाच्या वेळेला एकदम सुकल्यासारखे वाटतात आणि आमचा ऊस कधीही सुकल्यासारखा वाटत नाही.
हो, कधी जरी आलो तरी
हिरवागार राहतो. कधी जरी आलो तरी, दुपारी पण आलो तरी पण
हो, कधी पण.
हिरवागार राहतो.
हिरवागार राहतो.
बरं, किती ॲव्हरेज निघेल आपलं?
साधारणतः याचं 80 टनापर्यंत निघायला पाहिजे, कारण आम्ही 10 महिने तोडून याला पाठवतोय रसवंतीला, आणि कारखान्याचं म्हटलं तर तो 100-125च्या पुढे जाईल.
बरं, 125च्या पुढं जाईल.
हो हो हो, 125च्या पुढे जाईल हा प्लॉट.
काय बोलताय, 125च्या पुढं? आणि तुमचं ॲव्हरेज किती बाकी शेतकऱ्यांचं?
इतर शेतकऱ्यांचं आमचं कारखान्याचं ॲव्हरेज आहे 30 टन आणि
काय बोलता?
सर्वसाधारण जास्त चांगला पिकवणार असेल तर 60-70च्या पुढे नाहीच आहे खर्च करून.
हो, पण खर्च करून एवढा खर्च म्हणजे किती खर्च करतात 60-70 टन काढायला?
60-70 टन काढायला साधारणतः तो 80च्या पुढे जातो.
70-80 हजार रुपये खर्च उसाला?
70-80च्या पुढे पुढे जातो.
उसाला एवढा खर्च?
हो.
हो, हे ऊसाला एवढा खर्च.
मग 14 महिने ठेवायला तो परवडतो का?
हो, 14 महिने ठेवायला परवडत नाही, पण कारखाना तेवढा वेळ लावतोच.
परवडत नाही. नेतच नाही.
नेतच नाही. हे खरं आहे का हे?
नेतच नाही.
हो.
एवढा खर्च करतो शेतकरी?
हो.
हो, शेतकरी एवढा खर्च करतो.
70-70, 80-80 हजार उसाला?
हो.
हो.
हो, ऊसाला.
मला तर विश्वास नाही बसत या गोष्टीवर. आता तुम्ही ज्या भागातले तुम्हाला माहीत असेल माझ्या पेक्षा जास्त.
हो, बरोबर.
तर एकंदरीत आपला जर ऊस पाहिला सर, त्याची साईज जर पाहिली आता, तर तुम्हाला काय वाटतंय?
हां. हां.
तुम्ही सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वापरायच्या अगोदर रासायनिक करत होता, तेव्हा काय परिस्थिती असायची?
हो.
रासायनिक करत असताना आमचे ऊसाची एवढी उंची कधी तर वाढलीच नाही, पण इतर वेळेला अगदी तो पिवळा असायचा.
हो, बरं, बरोबर आहे.
म्हणजे पिवळेपणा कधी हटला नाही. आम्ही कुठलेही डोसेस बदलले, काही केलं तर कधी हटलेलं नाही ती.
हो, बरं,
आणि जरी असेल ग्रीनरी जरी आली, अगदी थोड्या वेळाची असायची, ते पुन्हा पूर्ववत व्हायचं.
हो, बरोबर आहे. पिवळा पडायचाच ऊस.
हो.
हो.
बरं, आता जे जमिनीमध्ये काय फरक पडलाय का? तुम्ही किती महिने वर्षापासून वापरताय?
जर आम्ही आता तसं 4 वर्षापासून करतोय हे.
4 वर्षापासून करताय.
हो, 4 वर्षापासून.
मातीमध्ये काय फरक पडतोय का?
माती एकदम मऊ आहे आमची माती मऊ आहे लोकांच्या.
हा,
भुसभुशीत आहे आणि स्पंज सारखे चालता येतं याच्यातून.
बरं,
आणि मजूर पण सांगतात का तुमच्या वावरात जर आलं ना तर खुरपणीला अगदी म्हणजे हाताला हा सहज खुरपता नाही वाटत.
हो हो, सहज खुरप, म्हणजे जास्त जोर लावायची गरज नाही, कडक नाही जमीन, जमीन भुसभुशीत झाली.
हा कडक नाही. हा भुसभुशीत. हा.
बरं, आणखीन काय फरक जाणवला तुम्हाला?
तण पण आम्हाला कमी वाटली याच्यामध्ये, कमी झालं.
तण कमी झालं, म्हणजे पहिल्यांदा तण खूप यायचं, आता ते तण पण
खूप यायचं नाही,
कमी.
कमी झालंय.
कमी झालं.
म्हणजे तुमचा जो तणाचा खर्च होता नियंत्रणाचा तो पण वाचलेला आहे.
हो, कमी कमी झालं.
आणि एकंदरीत किती खर्च केला तुम्ही उसाला आतापर्यंत?
आतापर्यंत ऊसाला 60,000 रुपये खर्च झालेला आहे.
किती एकरमध्ये?
1.5 एकरमध्ये.
1.5
1.5 एकरमध्ये, म्हणजे एकरी 40,000 रुपये खर्च केला.
1.5 एकरमध्ये. हो.
हो.
एकरी 40,000 खर्च करून तुम्ही 14 महिन्यामध्ये सव्वा किती काढता म्हणले?
हो. 70-80 टनापर्यंत जाणार आहे.
नाही नाही, कारखान्याला जर जायचं आता रसवंतीसाठी सांगितलं तुम्ही,
कारखान्याला 100च्या पुढे जाणार.
बरोबर आहे, 100च्या पुढे जाणार.
हो. हो.
मग तुम्ही खर्च करताय एकरी 40,000 रुपये, तुमचं उत्पन्न किती निघतंय?
हो.
कमीत कमी 80-90 टन एकरी.
हो.
मग परवडतंय ना ते?
परवडतंय.
आज शेतकऱ्याचा आवरेज किती तुमच्या इकडं? 60-70. खर्च किती करताय?
60-70 त्याच्यापेक्षा जास्त होतो खर्च.
तेवढाच.
पण होतंय काय का, आपलं जे काही सॉईल चार्जरचं आहे हे बेन्सल आम्ही जास्त प्रमाणात टाकलेलं बेन्सल डोस, आणि तो इतर शेतकऱ्यांना तो तसा महागडा वाटतो, पण पुढचे जे काही डोसेस आहेत ते अगदी हा वाचतात, टनेज जास्त निघतं.
हो हो, बरोबर आहे. ते वाचतात ना, आणि टनेज जास्त निघतं, उत्पन्न जास्त निघतं ना. तुमची माती भुसभुशीत झाली बोलले तुम्ही, बरोबर आहे.
हो, बरोबर बरोबर.
म्हणजे एकंदरीत जर बघायचं झालं तर ऊसाची काळोखी आणि साईज वगैरे जर पाहिली तर एक नंबर ऊस आहे.
हो. हो. हो.
हां, आणि बघा ना शेवटपर्यंत हिरवागार आहे, पूर्ण उभा आहे.
बरोबर.
त्याची पत्ती जर पाहिली, हे बघा ना केवढी पत्ती मस्त. हां, असा ऊस पहिल्यांदा बघायला भेटायचा का तुम्हाला?
हो.
असा ऊस आम्ही म्हणजे ज्या वेळेला रासायनिक होतं त्या वेळेला बघितलेला हा.
हो हो,
पूर्ण शेणखतावर आम्ही ज्या वेळेला काढायचा त्यावेळेचं आणि ह्या वेळचं अगदी सेम आहे.
म्हणजे
त्यावेळेला रासायनिक खतं नव्हतीच त्यावेळची आणि हो, पूर्वीचं 72चं आपलं 85चं मी जसं शेती करतोय तसं.
हो, म्हणजे पूर्वीचं सांगताय तुम्ही कधीच? <laughs> हा, म्हणजे जेव्हा तुमची जेव्हा रासायनिक खतं पण वापरत नव्हतो तेव्हा अशी शेती होत होती.
हो, नव्हतो. हो, त्यावेळेला अशी शेती, बरोबर.
बरोबर आहे. तशी शेती तुम्हाला आज करायला भेटते.
आज हो,
म्हणजे मागच्या 30-40 वर्षापूर्वी जी परिस्थिती होती ती SCT वैदिक ना परत आणलेली.
येस, बरोबर. SCT वैदिक बरोबर.
बरोबर आहे. आता एकंदरीत आपल्या भागामध्ये भरपूर ऊस उत्पादक शेतकरी, त्यांना काय सांगाल तुम्ही?
त्यांना आम्ही हेच सांगू का आपली जमीन वाचवायची असेल तर वैदिक SCTच्या पाठीमागे आपण म्हणजे
हो, वापर केला पाहिजे, लागलं पाहिजे.
वापर केला पाहिजे. हो.
बरोबर आहे. तर भरपूर चांगला ऊस आहे सर. आणि फुटव्याची संख्या किती सर?
फुटव्याची संख्या याची आमच्या याच्या मानाने 10 फुटामध्ये याची 60-70 फुटापर्यंत, 60-70 फुटवे राखलेली.
बरं. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर याच्यामध्ये टनेज तर तुमचं चांगलं निघणारच आहे आणि जमीन पण वर्षानुवर्षे चांगली होत चालली.
चांगले निघणारच, चांगली राहणार.
म्हणजे शेतकऱ्यांना आज ह्याचा विचार केला पाहिजे.
हो हो,
उत्पन्न तर वाढलंच आहे, परंतु तुमचे सगळ्यात महत्त्वाचं काय होईल, माती सुद्धा राहिली.
हो,
माती
चांगली आहे.
बरोबर आहे.
हो.
बरोबर.
तर खूप चांगला अनुभव आहे तुमचा. जर काही शेतकऱ्याला काही मार्गदर्शन असेल तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर 9423084597.
ओके, चालेल. धन्यवाद सर.